आणि आज दुपारच्या जेवणाचा बेत तुम्हाला दाखवते. त्याची तयारी आहे ना काल रात्री मी एक वाजल्यापासून करतेय. त्याचा गंमत अशी झाली, रस्त्याला ना बोरं दाखवल्यावर त्याची रिॲक्शन बघा कशी आहे. कुठलंही फळ खायला मागत नाही. आता त्याची रिॲक्शन बघा. अगस्त्या, फ्रूट, बोर खायचं ना, खायचं ना, ये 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 ये, इकडे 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 इकडे. तर चला, दुपारचे वाजले आहेत दोन. अगस्त्यला झोपवलं आणि आज खूप उशीर झाला जेवायला. पहिले त्याला झोपवलं कारण त्याला खूप झोप आली होती. आणि आता मस्तपैकी गरमागरम बिर्याणी घेतलेली आहे खायला. थोडी थंडच झाली पण ठीक आहे, चालतंय. आता मी तुम्हाला दाखवलं की ती कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे झालेली आहे. चव तुम्हाला घेऊन सांगते. झटपट अशा प्रकारची बिर्याणी आपण आपल्या मुलांसाठी करू शकतो. टेस्ट करून बघूया. हाय माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या Seema Zende Vlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. आज आहे शुक्रवार आणि टाईम बघू शकता तुम्ही, बारा वाजत आलेले आहेत जवळजवळ. आणि अगस्त्यला आता अर्ध्या तासाने शाळेला आणायला जायचं. कालचा जो व्हिडिओ आला होता परवाचा, तर त्याच्यामध्ये गुरुवारची माझी जी महालक्ष्मीची जी पूजा आहे मार्गशीर्षाची, ती तुम्ही बघितली. बघू शकता. आता मला ह्याची उत्तर पूजा करायची आहे. आत्ता जस्ट माझं सगळं आवरलं आणि आता म्हटलं उत्तर पूजा वगैरे करून घ्यावी. आणि आज दुपारच्या जेवणाचा बेत तुम्हाला दाखवते. त्याची तयारी आहे ना काल रात्री मी एक वाजल्यापासून करतेय. त्याचा गंमत अशी झाली की सानवीला नाही का नेहमी चपाती भाजी चपाती भाजी देऊन कंटाळा आला, तर तिला म्हणलं मी तुला ना व्हेजबिर्याणी देते. आणि त्याच्यासाठी ना मी हा रात्री अशा प्रकारे ना भात वगैरे तयार करून ठेवला होता. कारण सकाळी एवढं भात वगैरे उकडत बसायचं, पाच वाजता उठून किती वेळ लागेल ना, आणि सहा वाजता तर तिला सा सात वाजता तर तिला जावं लागतं, तर त्याच्यामुळे ते झालं नसतं. तर मग मी फक्त भात आहे ना तयार करून ठेवला होता. आणि तिच्यापुरती बिर्याणी मी तिला करून दिली. या पातेल्यामध्ये तिच्यापुरती बिर्याणी मी तिला करून दिली. आता या पातेल्यामध्ये आमची बिर्याणी करायची आहे. आणि व्हेजबिर्याणीसाठी जेवढ्या भाज्या लागतात ना त्यातल्या माझ्याकडे मोस्टली काहीच अवेलेबल नाही आहे, खरं सांगते तुम्हाला. पण ज्या आहेत ना त्या मी भरून म्हणजे त्या मी टाकून ही व्हेजबिर्याणी करणार आहे. तर त्याच्यासाठी बघू शकता मी इथं घेतलेले आहेत आपले सोया चंक्स घेतलेले आहेत, त्याच्यानंतर शिमला मिरची घेतलेली आहे. आणि सकाळी जी सानवीला बिर्याणी केली ना तर त्यातली थोडीशी भाजी मी एक्स्ट्रा थोडीशी काढून ठेवली होती. याच्यामध्ये बटाटा, हिरवा मटार, परत थोडीशी कॅप्सिकम, अशा थोड्याशा एक दोन भाज्या आहेत. आणि बाकी आपले तळलेले काजू, कांदा वगैरे हे तर पाहिजेलच बिर्याणी म्हटलं तर. आणि नेहमीप्रमाणे मी आहे ना सुहानाचा हा रेडीमेड बिर्याणी मसाला वापरतीये. आणि थोडंसं कांदा आणि टोमॅटोची पण मी पेस्ट तयार केलेली आहे. आणि भात वगैरे तर रेडी आहे. आता फक्त बिर्याणी आहे ना, व्हेज बिर्याणीला वेळ नाही लागत, लगेच होती. तर आताच्या दुपारचा मेनू जेवणाचा तो आहे, लागलं मला. तर दुपारच्या जेवणाचा मेनू आज व्हेजबिर्याणी आहे आणि अगस्त्यसाठी नॉर्मल वरण भात लावलेला आहे. आणि त्याला ना tiffin ला मी सानवीच्या बिर्याणीमधला ना थोडं थोडं पांढरा भात काढून दिला. आता खातोय की नाही काय माहिती, tiffin तो खात नाही, तर त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम आहे. तर असं चला आता पटपट उरकते. मला ना अजून प्यायचं पाणी भरायचं आहे. फिल्टर आहे आमच्याकडं, पाण्याची प्यायची टाकी पण वेगळी आहे, पण स्वयंपाकासाठी ना मी एक वेगळी टाकी भरून ठेवत असते पाण्याची. तर ती आता मला घासायची आहे आणि ती मला भरून ठेवायची आहे, उत्तरपूजा करायची आहे. अगस्त्य याच्यात मला हे सगळ्या गोष्टी करायच्या आहे. आणि व्हिडिओसुद्धा एक जो कालचा होता शूटिंग केलेला तो सुद्धा एडिट करायचा आहे. तर अगस्त्य जातो ना शाळेला, त्या दोन तासामध्ये मला एवढी कामं असतात ना, आणि तो यायच्यात मी शक्यतो सगळी कामं करून बसते, कारण तो एकदा आला की मग मला त्याकडे लक्ष ठेवावं लागतं, <clears throat> त्याला खाणं पिणं, त्याचं सगळं आवरणं, हे सगळ्या गोष्टी चालू होतात. तर चला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तुमच्याशी बिर्याणीची रेसिपी शेअर करते मी, झटपट आहे, जास्त काही भाज्या वगैरे नाही आहेत, ज्या अवेलेबल आहे त्यातनं करणार आहे. पण मुलांना ना अशी झटपट बिर्याणी केली ना तर छान असतं. चला बिर्याणीची रेसिपी आता तुम्हाला तुमच्याशी शेअर करते.
तर जसं मी म्हणाले की मी रात्रीच भात वगैरे तयार करून ठेवला होता आणि त्याच्यामुळे ना बिर्याणी पटकन करायला खूप सोपी गेली. बघू शकता तुम्ही एका मोठ्या भांड्यामध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण जे टोमॅटो कांदा त्याचं वाटण केलं होतं ना ते मी थोडंसं परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये शिमला मिरची आणि सोया चंक्स जे आहेत ते टाकलेले आहेत. छान असं परतून घेतलं. इथे ना तुमच्याकडे जेवढ्या काही भाज्या आहेत ना त्या सगळ्या अशा इथेच ना टाकून छान अशा परतून शिजवून घ्यायच्या आहेत. म्हणजे जसं चिकन आपण कसं नंतर दम देऊन शिजवतो, म्हणजे डायरेक्टली बिर्याणी भाताचे लेअर वगैरे लावून शिजवतो, तर तसं इथं करायचं नाहीये. इथं भाज्या डायरेक्टली पहिल्या छान अशा शिजवून घ्यायच्या आणि भात आहे ना मी पूर्णतः शिजवून घेतला होता, तर त्याच्यामुळे दम वगैरे मी काही दिला नाही. डायरेक्टली एक दहा मिनिटांमध्ये माझी बिर्याणी तयार झाली होती. राहिलेल्या भाज्या मी इथे टाकून घेतल्या आणि भरपूर सारं दही इथे मी टाकलेलं आहे, कारण बिर्याणी म्हटलं ना तर दह्याशिवाय अजिबात टेस्ट येत नाही. तर त्याच्यामुळे एक मोठी वाटी दही टाकायचं आणि थोडंसं आंबटच पाहिजे. तर बघू शकता तुम्ही दही वगैरे मी टाकून घेतलेलं आहे. आणि जो सुहानाचा बिर्याणी रेडीमेड मसाला आहे ना हा तुम्ही वापरून बघा मैत्रिणींनो, खूप छान, म्हणजे अगदी आपण विकतची जशी बिर्याणी आणतो ना तशी टेस्ट येते. आणि मला थोडीशी तिखट हवी होती तर त्याच्यामुळे मग मी लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्या मसाल्यामध्ये मीठ सुद्धा असतं तर त्याच्यामुळे जपून टाका मीठ, नाहीतर मग ते जास्त होऊ शकतं.
तर झाकण ठेवलेलं आहे मी. एक पाच दहा मिनिटांना सगळ्या भाज्या छान अशा शिजून दिलेल्या आहेत. अजिबात मी काहीच कच्चं ठेवलेलं नाहीये. आणि इवन भात सुद्धा मी जसं सांगितलं तसं पूर्ण शिजवून घेतला असल्यामुळे ही बिर्याणी ना झटपट झालेली आहे. म्हणजे याला दम देऊन मी काय असं पंधरा वीस मिनिटं अर्धा तास असं ठेवलेलं नाहीये. डायरेक्टली आता हे बघा भाताचा लेअर टाकायचं त्या भाज्यांवर आणि मस्तपैकी तळलेला कांदा, काजू, कोथिंबीर हे टाकायचं आणि बिर्याणी जी आहे ती एक दहा पंधरा मिनिटं छान अशी वाफेला ठेवून द्यायची आहे.
Few moments later.
तर चला इथे बिर्याणी माझी मस्तपैकी तयार झालेली आहे. तेवढ्या वेळामध्ये <coughs> बिर्याणी करता करता एक दळण आलं होतं अर्जंट, तर ते दळण करून दिलं. दळण म्हणजे पीठ पीठ दळून दिलं एका बाई, एक ग्राहक होते आपले, त्यांना. आणि पाणी भरून घेतलं. हांडा कळशी असं मी भरून ठेवत असते, हांडा कळशी नाही, एक टीप भरून ठेवत असते. फिल्टर जरी असलं ना तरी एक्स्ट्रा पाणी मी भरून ठेवत असते. तर ती टीप वगैरे घासली स्वच्छ, नळावरून पाणी भरलं. म्हणजे बिर्याणी करता करता मी पॅरलली दोन कामं केली. तर अशाच प्रकारे कामं करायला लागतात. आणि वरण वगैरे पण अगस्तीचं तयार करून ठेवलं. तर बिर्याणी दाखवते एक तुम्हाला, जस्ट बघू शकता लुक. आता बॅक कॅमेऱ्याने पण दाखवेल आणि जेव्हा मी सर्व करेल ना तर तेव्हा पण मी तुम्हाला दाखवेल. तर अशा प्रकारे रात्री एक वाजता मी ही बिर्याणी अर्धी तयार करून ठेवली होती आणि अर्धी आत्ता रेडी झालेली आहे दुपारच्या एक वाजता. तर अशा प्रकारे मस्तपैकी बिर्याणी माझी व्हेजबिर्याणी तयार झालेली आहे. व्लॉग कंटिन्यू करायचा आहे, व्लॉग अजून संपलेला नाही, अजून खूप साऱ्या गोष्टी काय काय धमाल आजच्या दिवसामध्ये झालेली आहे ते सगळं तुमच्याशी शेअर करणार आहे. बिर्याणी कशी वाटली नक्की कमेंट करा.
अगस्त्य शाळेला गेला होता तर त्याच्यामुळे स्वयंपाक दुपारचा मी ना तेव्हाच करून घेते पटकन. आणि कारण अगस्त्य एकदा शाळेतून आला की मग मला त्याच्याच मागे लागावं लागतं, त्याला खाणं पिणं झोपवणं आणि मग तेवढ्यात मग सानवी यायचा टाइम होऊन जातो. तर त्याच्यामुळे तो शाळेतून आला आणि बघू शकता तुम्ही त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद. शाळेमध्ये ना तो एवढीच बारीक केलेलं असतं, म्हणजे ऍक्टिव्हिटीज वगैरे चालू असतात तेव्हा तो खूप हॅपी असतो, खेळत असतो मुलांबरोबर वगैरे. पण शेवटी कितीही केलं तरी तो अजून लहान आहे, आताशी अडीच वर्षाचाच आहे. तर आईपासून लांब थोड्या वेळ जरी बाळ गेलं तरी थोडंसं जरा डलच होतं ना. पण घरी जसं येतो ना तो, मी त्याला शाळेत घ्यायला जाते आणि माझ्या कडेवर बसून जेव्हा तो घरी येतो त्याचा चेहरा एकदम खुलतो आणि घरी आल्यावर मग ना असा नाचायला लागतो, खेळायला लागतो. मग त्याला ना काही नको असतं, त्याला फक्त आपलं घर, टीव्ही असं हवं असतं. कारण आहे ना लहान मुलांचा आपला जो घराचा कम्फर्ट झोन आहे ना तो खूप झालेला असतो, तिथंच त्यांना कम्फर्टेबल वाटतं. बाकी एखाद्या नवीन ठिकाणी जरी गेलं तरी बघा तुम्ही लहान मुलं थोड्या वेळ वगैरे खेळतात आणि नंतर म्हणतात चल घरी. तसंच अगस्त्यचं पण आहे. आणि मस्तपैकी त्याला टीव्ही लावून दिला मी आणि त्याचं जे जेवण आहे ना ते मी तयार करत आहे.
जेवायला आहे ना त्याचे तसे खूप नखरे आहेत. नखरे म्हणण्यापेक्षा ना त्याला जेवणामध्ये असा एवढा आवड नाहीये. म्हणजे काही काही मुलं खाण्यापिण्यामध्ये खूप मन दाखवतात, पण अगस्त्यचे ना पहिल्यापासून खाण्यात अजिबात मन नाहीये. त्याचं नुसतं खेळ आणि बाकीचं नाही का मस्ती धिंगाणा घालणं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आहे. तुम्हाला पुढे जाऊन दाखवेलच मी की तो किती किती गोष्टींमध्ये मला म्हणजे खाण्याच्या बाबतीमध्ये मला त्याच्या हातापाया पडायला लागतात. तर असो, लहान आहे अजून, जेव्हा त्याला समजायला लागेल की कसं खायचं असतं, लहान मुलांचं बाकीच्यांचं बघून बघून तो खायला सुरुवात करेल असं मला वाटतंय. आता जरा ना शाळेला जातो ना तर थोडंसं शिकलाय तो डबा वगैरे खायला. आणि सानवी सुद्धा आहे ना जेव्हा शाळेला गेली ना तेव्हाच ती पण म्हणजे प्रॉपर अशी जी चपाती भाजी म्हणतो ना आपण ती खायला शिकली. तर अगस्त्य पण आता हळूहळू शिकेल, कारण आता ना हल्ली तो थोडासा डब्बा वगैरे पण संपवून यायला लागलाय घरी. तर आता जस्ट बघा तुम्ही त्याची मजा.
अगस्त्याला ना बोरं दाखवल्यावर त्याची रिॲक्शन बघा कशी आहे. कुठलंही फळ खायला मागत नाही. आता त्याची रिॲक्शन बघा. अगस्त्या फ्रूट बोर खायचं ना, खायचं ना, नका ये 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 इकडे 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 कॅमेरामध्ये कॅमेरामध्ये डान्स कर. इकडे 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 पटकन दाखव अंकल आंटींना कसं तुला फ्रूट आवडत नाही. दाखव. ये इकडे इकडे ये ना, इकडे कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात सांग. थांब थांब थांब. फ्रूट नाही हे, गेला पळून गेला. अजिबात एक पण फळ खायला मागत नाही. कसं त्याला मी प्रोटीन देऊ तुम्हीच सांगा. ज्यूस पण द्यायचा प्रयत्न केला पण ज्यूस सुद्धा तो पित नाही. ओ काय झालं? छान छान असतं बाळा, यम्मी लागतं गोड गोड. हा तू एक खाऊन बघ ना. काय असं खायचं मामा दाखवते. हो बघ, असं बोर घ्यायचं, असं खायचं. हम्म यम्मी. बरं बरं ठीक आहे, चल भातू खायला चल ये. हम्म भातू खायचं ये. मी खाते.
बऱ्याच वेळा आहे ना तो हातानेच जेवत असतो, पण जेव्हा असा दुपारचा वगैरे जेवणाचा टाइम असतो ना तेव्हा त्याला ना मी जबरदस्ती अशी मांडीवर घेऊन प्रॉपरली अशी भरवते. नाहीतर मग काय ना चार पाच घास खाऊन मुलं उठून जातात आणि नंतर मग त्यांना भूक लागते. तर कमीत कमी खाल्ल्यानंतर एक दोन तास तरी भूक लागायला नाही पाहिजे, त्या हिशोबाने त्याला ना असं दाबून दाबून मी व्यवस्थित असं पोटभर चारते आणि मग झोपवून टाकते दुपारचं. कारण अगस्त्यला ना ऑलरेडी झोप खूप कमी आहे. तो सकाळी सकाळी लवकर उठतो माझ्यासोबत, तो पाचला साडेचारला कधीही उठतो. तर त्याच्यामुळे ना त्याला दुपारी मी कंपल्सरी एक दोन तास झोपवत असते.
तर चला आता बिर्याणीचा हाल हवाल काय आहे ते जरा बघूयात आपण. बघू शकता एक दहा पंधरा मिनिटं मी मस्तपैकी वाफेवर त्याला दम दिला होता. खाली तवा वगैरे काहीच ठेवला नव्हता, डायरेक्टली गॅस फ्लेमवरच ठेवला होता आणि छान अशी मुरून दिली बिर्याणी. बिर्याणी कधी पण आहे ना दम दिल्या दिल्या किंवा आपण जेव्हा बनवतो त्याच्यानंतर लगेचच सर्व नाही करायची, त्याला ना कमीत कमी अर्धा तास त्याला छान अशी मुरून द्यायची बिर्याणी आणि मग घ्यायची जेवायला, की त्याचा ना पूर्णपणे फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो. आणि बघू शकता तुम्ही एक अर्ध्या तासाने मी खायला घेतले. अर्ध्या तासानंतर म्हणजे बऱ्याच वेळाने खायला घेतले, कारण अगस्त्यला छान झोपवलं वगैरे मी. आणि बघू शकता तुम्ही सगळ्या भाज्या वगैरे किती छान कलर आलेला आहे, बिर्याणीला पण मस्त कलर आलेला आहे. चिकन बिर्याणीची रेसिपी आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. त्या बिर्याणीच्या रेसिपीला खूप प्रेम दिलेलं आहे तुम्ही लोकांनी, कितीतरी हजारोंमध्ये व्ह्यूज आहे त्या बिर्याणीच्या रेसिपीला. तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलवरचं जे होम पेज आहे ना त्याच्यावर जर तुम्ही गेलात तर तुम्हाला चिकन बिर्याणी प्रॉपर जी दम बिर्याणी आपण म्हणतो ना ती मी करून दाखवली होती, तर त्याची रेसिपी अवेलेबल आहे आणि खूप डिटेलमध्ये ती बिर्याणी आहे. तर कुणी पण बनवू शकतात ती रेसिपी जर बघितली ना, अगदी बॅचलर किंवा लहान ज्या आपल्या मुली आहेत ज्यांना स्वयंपाकाची आवड वगैरे आहे त्या सुद्धा दम बिर्याणी घरी बनवू शकतात ती रेसिपी बघून. वाटलंच तर मी या व्हिडिओच्या ना खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक सुद्धा जरूर देईल, तर तेव्हा नक्की ती चिकन दम बिर्याणीची सुद्धा रेसिपी बघा. ही आपली झटपट बिर्याणी मी केलेली होती आणि कशी झाली ते पण बघूयात आता. चला.
तर चला दुपारचे वाजले आहेत दोन. अगस्त्यला झोपवलं आणि आज खूप उशीर झाला जेवायला. पहिले त्याला झोपवलं कारण त्याला खूप झोप आली होती. आणि आता मस्तपैकी गरमागरम बिर्याणी घेतलेली आहे खायला. थोडी थंडच झाली पण ठीक आहे, चालतंय. आता मी तुम्हाला दाखवलं की ती कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे झालेली आहे. चव तुम्हाला घेऊन सांगते. झटपट अशा प्रकारची बिर्याणी आपण आपल्या मुलांसाठी करू शकतो. टेस्ट करून बघूया. मस्त. जे सोया चंक्स आहेत ना यातले, ते चिकनची कमी भरून काढतात आणि बाकीचा जो मसाला आहे तो ॲज it is आपण नेहमीप्रमाणे करतो तसाच आहे. आणि बाकीच्या ज्या बेसिक भाज्या आहेत त्या सगळ्या असल्यामुळं चव एकदम भारी आलेली आहे. आता याच्यामध्ये फ्लॉवर नाही आहे, फरसबी नाही आहे, बस एवढ्या दोनच गोष्टी नाही, गाजर वगैरे ऑप्शनल आहे. पण फ्लॉवर आणि फरसबी याच्यात टाकली ना की अशाच प्रकारे व्हेजबिर्याणी करायची. बाकीच्या तर सगळ्या माझ्या भाज्या होत्या, म्हणजे बटाटा होता, मटार होता, त्याच्यानंतर सोया चंक्स, हे सगळं तुम्ही टाकायचं मस्तपैकी, मुलांसाठी करायची, आपल्यासाठी करायची आणि खाऊन घ्यायची. तर चला आता मी जेवते. अगस्त्य झोपलाय, माझं जेवण झालं की तोपर्यंत सानवी यायची वेळ होईल, तोपर्यंत छोटी मोठी बाकीची कामं करायची.
तर चला आता बघू संध्याकाळी काय प्लॅन होतंय वेगळं, तुमच्याशी नक्की शेअर करेल. आजचा व्हिडिओ जर आवडत असेल ना तर लाईक करायला विसरू नका.
तर चला तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. I hope so तुम्हाला आज मी जी झटपट बिर्याणी दाखवली ना ती आवडली असेल. आणि बघू शकता तुम्ही, आम्ही ना सगळेजण कुठेतरी मस्तपैकी फिरायला गेलेलो आहे. इलेक्ट्रिक गाडी दिसत आहे तुम्हाला इथे आणि त्याच्यामध्ये आम्ही कुठे फिरायला गेलो होतो, खूप छान मजा आली आम्हाला. आम्ही काय काय मजा केली हे सगळं तुम्हाला येणाऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तेव्हा प्लीज आपल्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ जरूर बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओला सुद्धा लाईक आणि हाईप करायला विसरू नका. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आमच्या बरोबर मस्तपैकी फिरायला नेणार आहे मी तुम्हाला, तेव्हा पुढचा व्हिडिओ जरूर बघा. आजच्या पुरतं एवढंच. काळजी घ्या सगळ्यांनी. बाय.